विदर्भाची पंढरी असलेल्या शेगावमधल्या श्री संत गजानन महाराजांची पालखी आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरला जाते. तर पालखी परतीच्या प्रवासावरती आहे आणि खामगावमध्ये शेवटचा मुक्काम झाल्यानंतर पालखीनं पहाटे शेगावकडे म्हणजेच माहेरी प्रस्थान केलंय. यावेळी शहरातील नव्हे तर राज्यभरातील भाविक पालखीसोबत लाखोंच्या संख्येनं शेगावला जात असतात. तर शेगाव रोडवरच्या सिद्धिविनायक टेक्निकल कॅम्पसमध्ये कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी वारकऱ्यांसह पालखीवरती पुष्प टाकून स्वागत केलं. तमाम जनतेच्या आयुष्यात सुख समृद्धी लाभू द्या, राज्यासह राज्यातील शेतकऱ्यांवर कुठलेही संकट येऊ देऊ नको, अशी प्रार्थना मंत्री आकाश फुंडकर यांनी केली आहे.
दादा, आज पालखी निघाली आहे शेगावकडे, आज आपण दर्शन घेतलं, काय सांगाल?
दरवर्षी आपण पाहतो की हा सोहळा अगदी नयन अ, दिपून टाकेल असा हा सोहळा व्हायला लागलेला आहे. दरवर्षी गजानन महाराज पंढरपूरला जाऊन जेव्हा परततात तर त्यांना शेगावला सोडण्यासाठी आता नुसतं खामगाव नाही, BULDHANA जिल्हाच नाही, तर आज महाराष्ट्रातून लाखो भाविक आज या सोहळ्याला उपस्थित राहतात. गजानन महाराजांना शेगाव पर्यंत पोहोचवण्यासाठी आज आपण पाहतोय की लाखोचा जनसागर तिथे अ, पैदल चालतोय आणि खऱ्या अर्थानं आपण पाहू की ही गजानन महाराजांवरील भक्ती आहे. मी महाराजांच्या चरणी एवढीच प्रार्थना करेल की या सर्व लोकांच्या, महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या आयुष्यात सुख समृद्धी नांदू द्या आणि हा सोहळा अधिक अधिक असाच वाढेल. मी सर्व भाविक भक्तांना या सोहळ्याच्या शुभेच्छा देतो.
आज गजानन महाराजांकडे काही साकडं घातलंय का?
निश्चित यावर्षी पाऊस चांगला आहे, तो चांगला राहू दे. या महाराष्ट्रावर कोणतंही संकट येऊ देऊ नये आणि विशेष करून शेतकऱ्यांना यावर्षी सुखी ठेव, कोणत्याही प्रकारचं संकट त्यांच्यावर येऊ देऊ नये आणि बाकी महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या आयुष्यात सुख समृद्धी नांदू दे.